common news सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि रहा आमच्या सोबत.
संगमनेर तालुक्यातील आश्वी पोलिसांनी आश्वी येथील रोड रोमिओ जुगार अड्डा आणि अवैध देशी दारू विक्री करणाऱ्यांवर आश्वी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल कटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय उजे आणि अन्य पोलीस कर्मचारी यांनी कार्यवाही केली आहे.
नमस्कार, कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत. मी सचिन उपाध्ये आज आपल्या परिसरातील क्राईम रिपोर्ट आपल्यासोबत घेऊन येत आहे. आश्वी पोलीस ठाण्याचे निरीक्षक कटके साहेब मार्गदर्शनाखाली आश्वीमध्ये ज्या विविध कारवाया झाल्या त्याची सविस्तर माहिती आपण सहाय्यक पोलीस निरीक्षक उजे साहेब यांच्याकडून घेत आहोत. साहेब, आपण जी रोड रोमिओवर कारवाई केलेली आहे त्यामध्ये किती रोड आणि कोणत्या पद्धतीची कारवाई आपण केली आहे?
सध्या नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारींच्या अनुषंगाने काही रोड रोमिओ रस्त्याला फिरत असतात, मुलींची छेडछाड वगैरे काढत असतात, तर त्या आपण कॉलेज सुटायच्या टायमाला आणि भरायच्या टायमाला पेट्रोलिंग करत असतो. गाडीत स्टाफसह मी स्वतः असतो आणि रस्त्यालगत जे कोणी रोड रोमिओ भेटतील, मोटरसायकल चालवणारे, ट्रिपल सीट छेड काढणारे वगैरे तसे काही आढळल्यास आम्ही स्वतः त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन येऊन त्यांच्यावर 110 117 प्रमाणे आतापर्यंत 15 ते 20 जणांवर कारवाई करण्यात आलेली आहे.
दुसऱ्या कारवाईमध्ये आपण जुगार अड्ड्यावर मारली, त्यामध्ये किती आरोपी पकडले आणि त्याच्यात किती रुपये हस्तगत करण्यात आले?
माननीय पोलीस निरीक्षक सो अहमदनगर आणि माननीय पोलीस निरीक्षक सो कटके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध धंद्यांचे सत्र सध्या जोरात सुरू आहे. अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करणे हे आमचे ध्येय असून आतापर्यंत एक जुगार रेड आणि जवळजवळ 9 दारूच्या रेड आम्ही मुंबई दारूबंदी कायद्या 12 अ अंतर्गत 9 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या किमतीचे देशी दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि जुगारीवर जी रेड केली त्यामध्ये 4 आरोपी आणि जवळजवळ 550 रुपयाचा मुद्देमाल पत्ते त्या ठिकाणाहून जप्त करण्यात आलेले आहेत.
आपण जी अवैध धंद्यावर कारवाई केली आहे त्या कारवाईनुसार हे अवैध धंदे कायमस्वरूपी बंद असणार की नंतर कालांतराने हे पुन्हा जोमाने आपले अवैध धंदे सुरू करणार, आपले काय मत आहे?
अवैध धंदे तसे समूळ उच्चाटन करण्याचं आमचं ध्येय आहे आणि नागरिकांना त्याबाबत माहिती मिळाल्यास या ठिकाणी अवैध धंदे चालू आहे तर त्यांनी तात्काळ आमच्याशी संपर्क साधावा. जो आमच्याशी संपर्क साधेल त्यांचं नाव होण्यात येईल आणि अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू.
बरं, आपल्या कारवाईनुसार आपण रोड रोमिओ अवैध धंदे यांना म्हणजे अवैध धंदे करणाऱ्यांना आपण काय संदेश देऊ?
अवैध धंदे करणाऱ्यांना माझ्या कडून एवढाच संदेश अपेक्षित आहे की त्यांनी अवैध धंदे करणं बंद करावे, अन्यथा आम्हाला माहिती मिळाल्यास किंवा आम्ही स्वतःही माहिती काढत असू, माहिती मिळाल्यास 100% त्यांच्यावर कारवाई, कठोर कारवाईचा आमचा उद्देश आहे.
रोड रोमियोंना काय संदेश देऊ इच्छिता?
रोड रोमियोंना असा संदेश देईन की त्यांनी ज्या रोड रोमियोगिरी आहे ती तात्काळ बंद करावी, अन्यथा त्यांच्यावर आणखी कठोरात कठोर येईल.
कॅमेरामॅन चेतन गव्हाणे सोबत मी सचिन उपाध्याय.
याबाबतची सविस्तर माहिती अशी की मुलींना त्रास देणाऱ्या 7 रोड रोमियोंवर कार्यवाही करण्यात आली आहे. दुसरी कार्यवाही जुगार खेळणाऱ्यांवर छापा मारून 550 रुपये जप्त केले आणि कारभारी शेलार, भीमा रागपसरे, दीपक आवारी, भाऊसाहेब गायकवाड आदींवर मुंबई ॲक्ट 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच तिसरी कार्यवाही शिपलापूर येथे गुहा राहुरी रस्त्यालगत असलेल्या बस स्थानकाजवळ अवैधरित्या देशी दारू विक्री अड्ड्यावर छापा मारून 364 रुपये किमतीच्या देशी दारूच्या बाटल्या जप्त करून जमाल शेख इस्मावर मुंबई ॲक्ट 65 ई प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. यापुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय उजे, पोलीस कॉन्स्टेबल मोरे आणि धनवडे आदीजण करत आहेत. क्राईम रिपोर्टर सचिन उपाध्येसह चेतन गव्हाणे, आश्वी.